सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका स्थापन होऊन आज 25 वर्ष झाले. या 25 वर्षात पाणी उशाला आणि कोरड घशाला या मनपा हद्दीतील नागरिकांना यातना भोगल्या आहेत. गेल्या काळात राजकीय यंत्रणा आणि नामदार जयंत पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने मनपा हद्दीतील नागरिकांना प्रत्येकी कुटुंबाला मुबलक नळ कनेक्शन सवलतीच्या दरात दिले गेले. त्यामुळे आज घराघरात पाणी पोहोचले आहे. पण सद्य परिस्थितीला सदर पाणीपुरवठा विभागाला काही भ्रष्टाचारी अधिकारी लाभले असून अनेक वर्षापासून ते तेथेच तळ ठोकून आहेत. त्यामुळे पाणी पुरवठ्याची अनेक प्रकारची कामे तोंड बघून व राजकीय दबावाखाली केली जातात. त्यामुळे काही ठिकाणी ड्रेनेज मिक्स पाणी व गटारातील मिक्स पाणी, मोठमोठे लिकेज, मनपा हद्दीत असणाऱ्या सर्व पाण्याचे टाकी अस्वच्छता या गोष्टीकडे दुर्लक्षाचे मनपा पाणीपुरवठा विभागाची मोठी भर पडली आहे. सध्याच्या परिस्थितीला कोणत्याही ठराविक हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या एजंटाकडून नवीन कनेक्शन दिली जातात व फायली मंजूर केले जातात. अनेक वेळा दलित महासंघाने लेखी तक्रार करूनही तोंडावरून हात फिरवण्यासाठी बैठकी लावल्या जातात, पण सदर बैठकीत कोणत्याही प्रकारचा ठोस पुरावा दिला जात नाही. गेल्या 8 दिवसापासून सांगली मनपा हद्दीत ड्रेनेज मिसळीत दुर्गंधी पाणी पिण्यासाठी सोडले जाते. संबंधित विभागाचे उपायुक्त, सध्याचे पाणी पुरवठ्याचे अधिकारी वैभव साबळे व ड्रेनेज विभागाचे तेजस शाह यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित दुर्गंधी मिक्स पाण्याची तक्रार केली असता वरिष्ठ अधिकारी माझे भेटण्याचे दिवस ठरले आहेत, त्यामुळे संबंधित मनपा विभागाचे माझ्याकडे महत्त्वाचे 4 ते 5 चार्ज आहेत, तुमच्या पाण्यासाठीच इथे येऊन बसलो आहे का, अशी दमबाजीची भाषा केली जाते. तसेच संबंधित ड्रेनेज विभागाला तेजस शहा म्हणून अनेक वर्षापासून लाभलेले अधिकारी हे फक्त विश्रामबाग आणि गावभाग या दोन्ही भागातच ड्रेनेजचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. मागासवर्गीय वस्ती कत्तलखाना येथे एक वर्षापासून ड्रेनेज विभागाचे चालू असून कोट्यावधी रुपयांचा निधी येऊनही सदर कामाकडे दुर्लक्ष केले जाते. तसेच मनपा हद्दीचे स्मार्ट सिटीत रूपांतर करण्याचे असून लवकरच सर्व रस्ते हाटमिक्सच्या स्वप्नात रंगले आहेत. पण सध्याचे घोटाळे व भ्रष्टाचारी ड्रेनेजचे अधिकारी तेजस साही रस्त्यापेक्षा 2 फूट ड्रेनेजचे दरवाजे बाहेर काढले जातात. तसेच मनपा हद्दीत अनेक ठिकाणी झाकण उघडे ठेवली गेली आहेत. याकडे ड्रेनेज विभाग व उपायुक्त साहेब यांचे दुर्लक्ष आहे. तसेच सध्या मनपा प्रशासनाला काही कळत नसल्यामुळे अतिशय हुशार सेवानिवृत्त झालेले पाणीपुरवठा अधिकारी सुनील पाटील यांना चांगल्या मानधनावर मार्गदर्शक म्हणून घेतलेले आहे व संबंधित वैभव साबळे, तेजस शाह, सुनील पाटील यांच्या मालमत्तेची खातेनिहाय चौकशी करा. त्यांच्यावर मागासवर्गीय वस्तीवर विनाकारण ड्रेनेजची तेजस शाह, सुनील पाटील यांच्या मालमत्तेची
खातेनिहाय चौकशी करा.
त्यांच्यावर मागासवर्गीय वस्तीवर विनाकारण ड्रेनेजची कामे अडवली, पाणी पुरवठा दूषित केला म्हणून फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा व संबंधित अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करा.
वैभव साबळे यांना देण्यात आलेला अतिरिक्त चार्ज काढून घ्या. संबंधित पाणीपुरवठा विभागाचे गाढवी कारभाराविरोधी आज आम्ही दलित महासंघाच्या वतीने 30/1/2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पाणीपुरवठा कार्यालय, हिराबाग कॉर्नर, सांगली यांच्यावर गाढव मोर्चाचे नेतृत्व राज्य संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष उत्तमदादा मोहिते, जिल्हाध्यक्ष आणि वनिताताई कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा चौगले, जिल्हा संपर्क प्रमुख महेश देवकुळे, तालुका अध्यक्ष सचिनभाऊ मोरे, जिल्हा उपाध्यक्ष अजित आवळे, पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष रामचंद्र वारे, मनपा क्षेत्र अध्यक्ष महावीर चंदन शिवे, तेजस मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, शंकर माने, अर्जुन मोहिते, साहिल गायकवाड, बंडू केंगार, प्रवीण वारे, राहुल वारे, सोनाली मोहिते, पिलू वारे, वैभव कोले, दीपक कंडले, सागर कांबळे, रोहित भाटे, अक्षय चौगले, संभाजी मस्के यांच्यासह असंख्य कार्यकर्ते घेतले असून त्यांची दखल संबंधित अधिकारी शासनाने घ्यावी. तसेच यावेळी वनिताताई कांबळे, अजित आवळे, महेश देवकुळे, महावीर चंदन शिवे, मनपा क्षेत्र अध्यक्ष उपस्थित होते.
सांगा की तुम्ही, मला काय सांगा?
मुख्यालयातच द्यायला पाहिजे. हिराबागला नसताना मुख्य ऑफिस इथं नाही. हिराबागला जे अधिकारी आहेत ते तुम्हाला सांगितलं.
तुम्ही मला काय समजावून सांगू नका.
तुमचे कोण आहेत वरिष्ठ अधिकारी?
मी तुम्हाला उशीर सांगितलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापन होऊन आज एक 25 वर्ष पूर्ण झाले. या 25 वर्षात पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती झाली होती. पण गेल्या काळात या ठिकाणाला जयंत पाटील साहेबांची सत्ता आल्यानंतर या ठिकाणाला प्रत्येक घराघरात आज पाणी पोचलं आणि प्रत्येकाला नळ मिळाले. पण हे नळ नावापुरतेच राहिले गेले. त्याची मला वाटते या ठिकाणाला दूषित पाणी असेल किंवा ड्रेनेज जॉईंट नळ असतील, या ठिकाणाला दुरुस्ती होत नाही आहे. त्या ठिकाणाला वेगवेगळ्या प्रकारचा कर आकारला जातो, पण जे पाणीधारक आहेत त्यांना व्यवस्थितरित्या कोणत्याही पाणी पुरवठा करणं सुविधा मिळाली जात नाही. गेल्या 8 दिवसापूर्वी असाच प्रकार घडला आहे. 8 दिवस झाला आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या वतीने उपायुक्त असतील वैभव साबळे यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो असता संबंधित साहेबांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चार्ज आहेत, त्यामुळं मी पाणी पुरवठाचा हा एक दिवस दिलेला आहे, त्या दिवशी भेटायला या. कोणत्याही प्रकारचे कोणी अधिकारी या ठिकाणाला दखल घेतली जात नाही आणि त्यामुळे इथे जे मनपा हद्दीतले जे दूषित पाणी आहे हे नागरिकांना पिऊन अनेक आजारांना सामोरं जावं लागले. तसेच या ठिकाणाला ड्रेनेज विभागाला तेजस शहा म्हणून अधिकारी आहेत आणि या ठिकाणाला जे रिटायर झालेले आहेत गेले पाणी पुरवठा माजी पाणी पुरवठा अधिकारी सुनील पाटील ही गेल्या काही दिवसांपासून रिटायर झाले होते, पण काही दिवसांपासून त्यांना जरा जास्त कळतंय म्हणून पुन्हा महापालिकेनं त्यांना इथं मार्गदर्शक म्हणून आणले आणि ड्रेनेज विभाग असेल किंवा पाणी पुरवठाची काही कामं असतील त्याचा निधी उपलब्ध करण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं आहे, पण त्या निधीचा योग्य ठिकाणी वापर केला जात नाही. काही ठिकाणाला रस्ते स्मार्ट सिटीत जाण्यासाठी हॉटमिक्स केले चाललेत आणि ड्रेनेज 4-4 फुटावर रस्त्याच्या मध्ये यायला चाललेत, त्यामुळे अपघात होऊ लागलेत आणि या अपघाताला फक्त ड्रेनेज विभाग रस्त्यात जे अपघात होणार आहेत महापालिका हद्दीत.
त्याला ड्रेनेज विभाग जबाबदार आहेत, सुनील पाटील साहेब जबाबदार आहेत. म्हणून आम्ही म्हणतो की वैभव साबळे असतील, सुनील पाटील असतील, तेजस शाह असतील, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. मागासवर्गीय वस्तीतील ड्रेनेज अडवले गेलेत, त्यामुळं त्यांच्या फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा आणि त्यांच्या स्वतःच्या नावची, पत्नीच्या नावची आणि नातेवाईकांच्या नावची मालमत्तेची चौकशी करून त्यांना सेवेतनं तात्काळ बडतर्फ करा. आज त्यांच्या चाललेल्या गाढवी कारभाराची चौकशी व्हावी आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज चक्क गाढवं घेऊन आलोय. आणि ही गाढवं खरोखर एक प्रामाणिक आहेत. रात्रीपासून काम करून अजून आम्ही इथं थांबलोय म्हणून आम्ही इथं आलोय, म्हणून तिने आमच्यासोबत इथंच थांबले. येत्या काळात सदर गोष्टीची दखल घेतली नाही तर सुनील पाटील साहेब, मी सांगतो, आज गाढवं दाखवायला घेऊन आलोय, उद्या गाढवं आत आणल्याशिवाय राहणार नाही.